नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवलीला अमृत पुराणचे सहाव्या दिवस ह ब प भीमसेन लवटे महाराज त्यांच्या वाणीतून शिवलीला अमृत ग्रंथातील सार सांगताना कुठले पाप केल्याने कुठली शिक्षा तो भगवंत देतो त्याचे महत्त्व सांगितले. सतत सत्कर्मे करा, या मनुष्य जन्माचे सार्थक होईल व नकळत जर ओम नमः शिवाय असे नाम जरी जपले तरी तो पुण्य प्राप्त करेल असे समजावून आपल्या सुंदर वाणीतून सांगून भक्तांना मंत्रमुग्ध केले आहे. ह भ प संतोष पॅटी महाराज ही शिवलीला अमृतचे महत्त्व सुंदर सांगितले. वाचन केशव महाराज व कुंभार महाराज यांनी केले. आजचे महापूजा श्री व सौ कल्लप्पा शिंपी दाम्पत्य, सिद्धाराम याळगी, संतोष याळगी, भीमाशंकर मुकसाने या भक्ताकडून करण्यात आले व आलेले भक्तांना नितीन जाधव यांनी रोज प्रसाद वाटप करण्याचे संकल्प केले आहे. रामचंद्र सुतार, धानप्पा याळगी व महिला व युवती भक्तांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. या पुराण समाप्तीनंतर महाप्रसाद करण्याचे आहे. ज्या भक्तांना तांदूळ, रवा, साखर, डाळ यथाशक्ती देणगी द्यायचे त्यांनी मंदिराकडे जमा करावे.
ಪರಧನ ಪರನಾರಿಯರಿಗಾಶಿಸಿ ಮರೆತು ದೇವರನ್ನು ವ್ಯಥೆ ಪಡುತ್ತಿದೆ. ಗುರುವೇ ಕಾಯೈ ಜಗವನಿ ಕಾಯೈ, त्या जगाला वाचव देवा, वाचव देवा. हा रमेश म्हणितंते ಜಗವ ಕೆಡುತ್ತಿದೆ ಪುಟ್ಟ ರಾಜನುತ ಪಂಚಾಕ್ಷರನಿ ಕಾಯೈ ಗುರುವರನೇ ಈ ಜಗವ ಕಾಯೈ ಗುರುವರನೇ. काय सांगायचे या जगाला, अज्ञानी लोक भरपूर झाले, त्यांची संख्या अफाट झाली.
शकमा होत शिष्यासी विद्या सोनीन सांगत तो पिंगळा होत निर्धारे.
आता काय केल्यामुळं काय होतं हे सुद्धा सांगण्यात आलं. विद्या असून विद्या द्यायची नाही, विद्या विकायची. हा क्लासेस चालवायचे, गरीबाला अनाथ लोकांना शिकवायचं नाही, गरीबाला शिक्षण द्यायचं नाही, श्रीमंत श्रीमंत मुलांना शिकवून विद्यादान करायचं, त्याच्याकडनं पैसे उकळायचे. हा आपल्याकडे विद्या आहे, आपल्याकडे अध्यात्म आहे आणि ह्या गोष्टीचा आपण विक्री करायची. हा तर ते त्याचं पाप काय आहे, तर जन्मात पिंगळा होणार म्हणून सांगताय. तर अशा प्रकारे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.